नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर हा डेली ब्लॉगचा माझा दिवस दुसरा आहे आणि मी आत्ताच कालचा ब्लॉग एडिट केला आहे. म्हणजे बघितलं का तुम्ही माझं डेडिकेशन बघा तुम्ही. माझ्या डेडिकेशनसाठी एक लाईक आणि एक कमेंट तर बनतेच. आणि जर तुम्हाला नोटिफिकेशन येत नसेल तर काय करा, एकदा अनसबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून नोटिफिकेशनची बेल दाबा, कारण मी जे कन्सिस्टंट झालो आहे आता त्याच्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन पण येतील. आणि आता मी जाणार आहे नाश्ता करायला, श्रीधरच्या घरी पण जायचं आहे. गेलो तर ते म्हणजे नक्की नाही, फिक्स नाही तो, त्याच्यामुळे मी काय बोल बोलणार नव्हतो. गेलो तर दाखवतो. आता नाश्ता करायला जाणार आहे. नाश्ता करायचा पण बाहेर जर केला तर दाखवणार, नाही तर घरात घरात तर नाही करायचा नाश्ता. घरात नाश्ता नाही करायचा. घरात जर केलं तर डायरेक्ट दुपारचं जेवण, नाश्ता केला तर मग पुरी भाजी. तर फायनली ती व्हिडिओ रेंडर करून झाली आणि आता दुसऱ्या फोनमध्ये घेऊन ते अपलोड करायला लागेल. त्यासाठी जावं लागेल रेंजमध्ये. आता इथं रेंजचा पण प्रॉब्लेम आहे लय मोठा, तर काही एक इश्यू नाही. तर आता निघालो आहे रेंजमध्ये, तो व्हिडिओ अपलोड करतो. आणि केवढी ब्राईटनेस वाढली अचानक, एक्सपोजर. आणि आता ऊन पण एवढं वाढलं की माझं डोळं दिसायचं बंद होणार आहे इथं. पण मी आता घालतो चष्मा. आणि हा माझ्या भावाचा फोन आहे, पण हा काय चांगला झाला नाही, ह्याला काय भेटलं नाही सोल्युशन. आता हे त्याला त्याला माघारी देऊन टाकतो. बाटली उचल गे पोरा. सगळी मोठी मोठी घराच्या जवळपासची घरापुढची झाडं तोडून टाकली ते, कारण मोठी झाडं घरापाशी असणे एक अपशकुन असतो असं आमच्या घरच्यांचं मानणं आहे. त्याच्यामुळं ते झाडं तोडली ते. आणि आता गाडीला सावली नाही, त्यामुळे गाडीला सावली करायसाठी काहीतरी नियोजन करायला लागेल. बघू ते माघारी आल्यावर. आता जाऊन नाश्ता करून येऊया. मंग्याकडे आलोय बरं का, मंग्याकडे आलोय मंग्याचा फोन द्यायला. मंग्या, हे तुमची अमानत. ह्याची ओरिजिनल बॅटरी नाही, Eleven pro model display काय त्याला हे थांबा चालणार तर इलेवन प्रो मॉडेल डिस्कंटिन्यू झाल्यामुळे ह्याची बॅटरी पण मिळून झाली मार्केटमध्ये.
Thank you. ही का मग चालू केलं ना तुम्ही?
मग ह्याला का नाही चालू केला, मला महिनाभर ठेवायला लागेल.
चालू केला का नाही ते सांग. का
आहे का तयारी?
गंडीवलं पण तुम्हाला असं असतं एकच.
मी गंडवलं नाही, त्याच्याकडून सकाळी घेऊन आले, मी येणार होतो म्हणून. तेव्हा म्हणला की अजून जातलं सात आठ दिवस, याला बॅटरी मागवली त्यानं बाहेरनं.
हां,
मग म्हणलं एकतर पुण्याला द्या, नाही तर मग मंग्याकडे आलतो. हे बघा मंग्याची गुरा ती, हे मंग्याचं झाड आहे.
आणि झाड आहे ते आणि माझा आंबा आहे.
ह्याला कुठं आहे आंबा तुझा?
ठीक आहे, आंबा आहे.
<laughs> आंब्याला अजून आंबाला नाही. तर हे झाड आहे ना, ह्या झाडाचं ते काढलं ना, त्याला पिवळं पिवळा कलर निघतो त्यातनं, रंगपंचमीला लावायचं.
हां,
आणि हे नेहमी हिरवं असतं. पण आता मंग्या इथं गाडी लावून देणार नाही माझी, खाट टाकली मंग्याने इथं. आणि मंग्याचं आंब्याची झाड आहे ते बघा, ह्याला दोन चार वर्षांनी आंबे येणार आहेत अजून, पण मंग्या देणार नाही. मग चोरी करावं लागलं. आणि तिकडं गुलमोहराचं झाड लावलं. एकच आहे चष्मा, ते बी घेऊन जातो.
त्याला काय होतं, मरतंय.
मला दे की दुसरा मग ह्याच्या बदल्यात एक
बघ काय दिसतंय.
चष्मा पाहिजे गाड्याला. घे घे की
ते बी पन्नास रुपये आणला.
ढापलाय ह्याच्याच दुकानात ना काल गेलतो.
ते दुसरं कुठं आहे?
कुठला हाय गाडीत, ती देऊ का?
असलाच होता ते. हा, मग त्यो दाखव. हा, त्यो
चल लगेच गाडी बसलाला ओमनेजवळ बसून कुठेतरी निघायला.
आणि
पण मी आलो की प्लॅन गाड्यांना चेंज कर.
आणि हे तो चालवलेल्या गाड्या ते लग्नात माहित आहे का?
एकशे चाळीस किलोमीटर एकशे चाळीसच्या स्पीडनं ती ओमनी पळवलेली मागाशी दिसली ना तुम्हाला तिकडं ती. त्यावेळेस येत बी नव्हते चालवायला.
लग्नाला घेऊन आला यो यो हेच होणे होते ते.
ह्याच्या लग्नाला मी हे होतो, ते वराडावाला असते ते ना, ते होतो वडापचा ड्रायव्हर.
वर वडाचा ड्रायव्हर होतो.
थांब इकडच्या साईडला. ह्याच्याकडून मी लहान असताना लय टोप्यान लय चष्मा घेतले, त्याच्या बदल्यात आता हे चष्मा मला देऊन टाक.
त्याच्याबद्दल आता आम्हाला साहेबांकडून आम्हाला फ्रीमध्ये देत आहेत आणि त्यांचे मी आभारी मानत आहे.
<laughs> सप्रेम गिफ्ट आहे. <laughs> आणि माझ्याकडं आभार आहे. कसं आहे,
कसं आहे, राडा आहे का ना?
जर तुम्ही धर्म विचारून गोळ्या मारत असला ना तर आर्मीला विचारा धर्म काय आहे. डांगीत डोळे.
मग पुढं बघतो.
तीन पुरी भाजी मागवल्या त्या, एक दोन आणि इकडं तीन. तर फायनली गावात आता घरी पोचलोय आणि तिकडे गेलतो कशासाठी व्हिडिओ अपलोड करायला गावात आणि नाश्ता करायला. तर नाश्त्याचं बघितलं मी, काय जास्त दाखवलं नाही कारण तसंच आहे आमच्या गावात तसाच मिळतो. आणि आता ऋषीच्या इथं थांबलोय मी. हे काय ऋषी, हे श्रीधर, आणि इथं फाय जी रेंज आहे. इथं ब्लॉग अपलोड होतोय. गावात जाऊन काय फायदा झाला नाही. गावात जाण्यापेक्षा तर इथंच केलं असतं ते जास्त परवडलं असतं मला वाटतं.
हे एक्सपर्ट माणूस आहे ह्यो त्यातला.
टेक्नॉलॉजी या ह्याचे आयटम चांगलं शिकवते ह्याला सगळं.
आयटम ह्यातला आहे, ग्राफिक डिझायनर आहे.
कसा लाजलाय, कसा लाज कसा लाजलाय बघ.
डॉक्टर की स्टुडंट सगळे की.
<laughs> सगळ्यात मोठा इश्यू झालाय की कुठं सावली नाही अख्ख्या गावात. इथं चिचचं झाड आहे, त्याच्या खाली थोडीशी सावली आहे तेवढीच, नाहीतर कोणी ते पण अर्धीच आहे.
आर्टिस्ट आहे ती पण.
आणि आमच्या दारात मोठी मोठी झाडं होती चांगली, सगळी तोडून टाकली. कारण ते सांगितलं तुम्हाला मग अशी जातानाच मी म्हणलेलं की ते याडबीड लागतं लोकांना, असं धारणा झाली यांची. आता हे एवढं झाड आहे ते पण तोडायचं तोडायचं म्हणते ते पण ह्याच्यासाठी मी चिचाच्या झाडाला अशी मिठी मारून बस <laughs> पण झाड तोडून द्यायचं नाही. एकच तर झाड राहिले सावलीला, आहे का नाही श्रीधर? ह्यांच्या दारात नको नको ती झाड आहे ती, ह्यांच्या दारात नको नको ती.
ढीग लागला.
जांभळीचं झाड कोण लावतं सांगा? जांभळीचं झाड आहे दारात,
ती म्हण असते ना गावाकडे, जांभळे झाडावर हाडळ बसते.
हाडळ बसते. हे स्वतःच आहे.
आम्ही
<laughs>
मी आम्ही.
सहा वाजता यायचं काय? दूध काढायला घ्यायचं, दूध काढायचं तर संध्याकाळी बनवायचंच आहे.
दूध काढायचं. दुष्काळ पडला आमच्या वाडीला, हापशाचं पाणी हापसायचं.
दुष्काळ पडलाय बघा कसं ड्रम ठेवायला लागतंय आम्हाला. ही आमची परिस्थिती आहे. आम्हाला पाण्याचं तीन टँकर पाठवून देत जावा दिवसात.
आणि
अजून काय रिक्वायरमेंट आहे का मावशीची?
अजून ते हापशाचं पाणी हापसायचं आणि ती तीन झाडं जगवायची.
आता ते बी आम्हीच करायचे का? हे कशाचं झाड आहे, पिपळाचं का?
अं, नारळाचं ना आंब्याचं.
तर आता आम्ही संध्याकाळी येऊन ते झाडं जगवणार आहे.
हा.
पण आता आता पवायला जायचा प्लॅन बनला. ऋषी कुठे आहे? रामफळाचं तुम्हाला दाखवतो बघा, रामफळ कसं असतं बघा.
तिथे हात जायचं.
हे काय येत आहे ऋषी? हे रामफळ आहे, पिकलं एकदम. हे बघा बघा हे रामफळ.
संध्याकाळी तेवढं रात्री ह्यांनी दोघांनी धार काढली.
श्रीधर श्रीधर मी हे ऋषी.
त्यांनी व्हिडिओ तयार केला धार काढून.
आज संध्याकाळी पण व्हिडिओ टाकतो मी धार काढलेल्याची गायची. मला इथे तुम्हाला नाही माहिती, लहानपणी मी शेतकरी होतो, परत मोठा झाला मी शहरात गेलो. कामधंद्याच्या निमित्तानं जावं लागतं.
बर का दादा, तेवढी तीन झाडं जगवा.
हे बघा पाणी. आम्ही तिघ जण पोवायला. आता हिरीत कुठल्या पाणी बघायचं सर्च मोहीम करावं लागेल आणि त्याच्यानुसार मग आम्हाला बस की. अरे ए थांब मला बसू द्या. चला.
ज्यूस पिला तो मोसंबी गार पाय. हे तर नेहमी पवायला येतो त्याच विहिरीत आम्ही पवायला आलतो, पण आज पाणी लय खाली गेलंय, लय म्हणजे लय खाली, एक्स्ट्रीम लेवलला खाली गेलं. उपासलंय मला वाटलेलंच, मग मी म्हणलेलंच तरी. हे बघा त्या इथपर्यंत पाणी असतं वर, आज पाक खाली गेले. दोन तीनच पाण्याच्या विहिरी आहेत त्या गावात, त्यात पण असं पाणी काढल्यामुळे आता पवायचं झालतंय बांध. आणि इथं आमचे चार निराश चेहरे, एकदम होपलेस, होप संपले सगळे आमचे. आता निघालो इथनं दुसऱ्या विहिरीच्या सर्च मोहीमवर. आणि एवढं ऊन आहे की जर टॉवेल काढला तर मी वितळून बारका होईल, असं एवढं ऊन आहे. हा काय सांगायचं तुम्हाला, खतरनाकच काम आहे लय. असा रोड आहे एकदम मॅन वर्सेस वाईल्ड सीन झालाय. हा रोड आहे आता तरी ठीक आहे, ह्याच्यापेक्षा घाण घाण रोडनं फिरायला लागतं कधी कधी. हे बाबा कसं आहे, चल इकडून घ्या. घाणेरीची झाड आहे ती, त्याच्यामुळं
अरे
नीट नीट अडकलं हे हे अडकलंय, हे अडकलं माझं शूटिंग काढता काढता.
मी अडकलो तर. थांब, थांब.
तर तिथं जायचं, तिकडं विहीर आहे तिकडं.
हं.
चला म्हणलं नाही घाणेरीची झाड आहे ती, त्याच्यासाठी एकदम ट्रेन लागतो माणूस माझ्यासारखा.
हा?
तिकडं जायचं आहे. बघा मी शांत आहे तरी एक आवाज येतोय असा. कशाचा आवाज आहे माहिती आहे का श्रीधर? कू कू कू.